तर आता जेमतेम थंडी चालू झालीच आहे, तर थंडीच्या दिवसांमध्ये सर्वांनाच तूप बनवण्याचा खूप जास्त प्रॉब्लेम येतो आणि तूपही कमी पडतं आणि आपल्या साईचं लोणी व्हायला वेळही खूप लागतो. तर ह्या दोन्हीही गोष्टी कशा ॲडजस्ट होतील किंवा आपल्या साईचं हिवाळ्यामध्ये देखील उन्हाळ्यासारखंच तूप भरपूर कसं पडेल, त्याशिवाय आपल्याला झटपट हे तूप कसं बनवता येईल किंवा त्याचं लोणी व्हायला अडचणी येऊ नये त्यासाठी काय करायचं आहे, त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर शेवटपर्यंत बघा. तर एक पातेलं घ्यायचं आहे आपल्याला, कुठलंही तुम्ही भांडं तुम्हाला सोपं वाटेल लोणी काढायला ते भांडं तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे दोन डब्बे साय साठवून ठेवलेली आहे, पण ती एवढी पण मोठी साय नव्हती, पण आता त्याला भरपूर दिवस झाले होते त्यामुळे मला असं जास्त खराब होण्याचे चान्सेस वाटत होते, त्यामुळे मी लवकर करायला घेतली. आता पहिला एक डब्बा आणि हा एक डब्बा. तर वास येण्याच्या आधीच जर का आपण त्याचे तूप बनवलं तर तुपाचं टेक्स्चर खूप छान येतं आणि चवीलासुद्धा आपलं तूप खूप छान होतं. तर आता ह्या दोन्ही पण डब्यातली साय मी जी आहे ना ती पातेल्यात काढून घेतली याप्रमाणे, आणि जे चमचाला साय लागली ती सुद्धा काढून घेतली. आपण तुपाला खूप जास्त महत्त्व देतो कारण आपण थोडी थोडी करून ही साय साठवतो, तर थोडीसुद्धा आपल्याला वेस्ट जाऊ द्यावं असं वाटत नाही. तर मी इथे एकदम कडकडीत गरम असं पाणी घेतलंय, तुम्ही बघू शकता. भांडं मोठं असेल तर तुम्ही थोडं जास्त पाणी घ्या आणि माझ्यासारखं जर मीडियम पातेलं घेतलं तर तुम्ही जवळपास ह्यामध्ये अर्धा तांब्याच्या थोडंसं जास्त पाणी घालायचं आहे. आणि आता काय करायचं, आपल्याला गरमागरम पाणी ह्याच्यासाठी घालायचं आहे कारण की थंडीमध्ये साईच्या गुठळ्या तयार होतात आणि त्या गुठळ्या आपण जेव्हा थंड नॉर्मल पाण्यामध्ये हटून घेतो ना त्या टायमिंगला त्या गुठळ्या फुटत नाहीत आणि आपली ह्यामध्ये खूप सारी जी साय आहे किंवा तूप आहे ते वेस्ट जातं. आता गरम पाणी टाकल्यामुळे त्यातलं जे तेल आहे ना ते सगळं वरती येणार आहे, म्हणजे सगळं जे तुपातलं तूप आहे आपलं साईमधलं ते सगळं मेल्ट होणार आहे, वितळणार आहे गरम पाण्यामुळे. तर आता काय करायचं, हे गरम पाण्यामध्ये जास्त वेळ आपल्याला ह्याला घोटत बसायची गरज पडत नाही किंवा हटत बसायची गरज पडत नाही. आता बघू शकता थोडंसं मी फक्त याला पाच मिनिटापेक्षाही कमी हटलं तर ह्याचं तेल वरती आलं आहे. बघू शकता तुम्ही येलो टेक्स्चर जे दिसतंय वरती तुम्हाला तरंगता येते येलो, तर तुम्ही बघितलंच आहे. आता आपण पाच मिनिट जर ह्याला हटून घेतलं त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये एकदम थंडगार पाणी ओतायचे, एकदम थंड म्हणजे फ्रीजमधलं बघू शकता. त्यामध्ये मी ना हा तांब्याच फ्रीजरमध्ये ठेवला होता आणि त्यामध्ये बर्फसुद्धा खाली तयार झालेला. तर बघू शकता आता त्याचा कलर वरती दिसतोच आहे तुम्हाला. तर आपल्याला हे जवळपास दहा मिनिट आपल्याला असं हटायचं आहे, जेणेकरून पाणी आपलं नॉर्मल पण होईल आणि थंड पाण्याने आपलं जे तूप वितळलेलं होतं ना ते एकदम असं आळून येईल आणि ते तूप आळून येण्यासाठीच आपल्याला काय करायचं आहे, थंड पाणी टाकायचे. वाटलं तर सु तुम्ही सुरुवातीला ह्याला जास्त घोटू शकता. जर तुमचं हे पा आधी गरम पाणी टाकून ठेवलं असेल ते जास्त थोडंसं नॉर्मल गार झालं नसेल तर तुम्ही साईडला ठेवा थोडा वेळ नॉर्मल होईपर्यंत, नंतर त्यामध्ये तुम्ही हे गारगार पाणी घाला. तर बघू शकता त्याच्यानंतर आता मी पाच ते सात मिनिट ह्याला हटून घेतलं होतं.
तर बघू शकता किती छान लोणी यायला लागले. बघू शकता घट्टसर लोणी यायला लागले, कलरसुद्धा त्याचा चेंज होताना दिसतोय तुम्हाला. तर बघू शकता आता त्याच्यानंतर परत मी चार ते पाच मिनिट असंच याला हटवून घेतलं तर टोटली ह्याचा कलर चेंज झाला आहे. जे आपलं ताक दिसतंय ते सुद्धा खूप पातळ झाले, त्यातलं थोडंसुद्धा त्यामध्ये अजिबात मलई राहिलेली नाही किंवा साय राहिलेली नाही आहे. टोटल लोणी आपलं असं वरती आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता तुम्हाला जर का हे लोणी अजून जास्त थिक पाहिजे असेल, घट्ट पाहिजे असेल तर ह्या लोणी घट्ट किंवा पातळ एवढं जर नॉर्मल टेक्स्चर असेल त्याचा आपल्याला काही फरक पडत नाही. पण तरी तुम्हाला जर का ते लोणी घट्ट पाहिजे असेल तुम्ही अजूनसुद्धा पाच ते सात मिनिट याला हटवू शकता. पण आता मला हे एवढं परफेक्ट वाटतंय त्यामुळे आपण बघू शकता आता जे रवीला लागलं आहे ना ते सुद्धा आपण मस्तपैकी लोणी काढून घ्यायचे. आणि बघू शकता एवढ्याशा साईचं आपलं किती सारं तूप सॉरी लोणी निघून तयार आहे, तुम्ही बघू शकता. हे सगळं कडेला लागलेलं जे आपलं लोणी आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. पांढरं शुभ्र आपलं लोणी निघालं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ताकाचं टेक्स्चर बा एकदम पाणी झालं आहे खाली, थोडंसुद्धा त्यामध्ये घट्टपणा नाही आहे. म्हणजे कुठेच त्यामध्ये जे आपले तेलकटपणा आहे किंवा आपलं तूप आहे, लोणी आहे ते काहीच राहिलेलं नाही, फक्त पाणी आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या कढईमध्ये आपल्याला तूप काढायला ठेवायचं आहे किंवा कुठलंही पातेलं वगैरे वापराल तुम्ही, डायरेक्ट त्यात आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि परत एकदा सांगते, जर ह्याच्यापेक्षा तुम्हाला टेक्स्चर घट्ट पाहिजे असेल तर अजूनही पाच ते सात मिनिट तुम्ही याला हटवू शकता. पण एवढं टेक्स्चर ठीक आहे, आपल्याला काय ते स्टोअर करून ठेवायचं, स्टोअर जरी करून ठेवायचं असलं तरी तुम्हाला जर का सपोज एखाद्या रोटीला वगैरे लावून खायचे, हे आपले मक्याची जी भाकरी बनवतो त्यालासुद्धा लोणी लावून खातात, तर तुम्हाला तसा वापर करायचा असेल तर हे जवळपास तीन ते चार दिवस सहज लोणी आपल्या फ्रीजमध्ये टिकतं. तर फक्त त्याला झाकण पॅक लावून ठेवायचे. आता ह्याला काय करायचं, आपल्याला परत एकदा धुवून घ्यायचं आहे. आता धुवून याच्यासाठी घ्यायचं आहे कारण काय होतं बघू शकता, तुम्हाला दिसतच असेल आपल्या ज्या साईचे स्टार्च असतात तर हे ह्यामध्ये ना तरीसुद्धा बघू शकता पांढरे शुभ्र जे तरंगतायत ना ते आपल्या साईचे स्टार्च आहेत. तर ते आपल्याला निघून जाण्यासाठी किंवा जास्त त्यामध्ये घाण तयार होऊ नये उकळल्यानंतर, त्यासाठी आपल्याला एकदा धुवून घ्यायचं आहे. आणि असं आपल्याला एका साईडला असं पकडायचं आहे आपली साय हाताने, जसं की आपण तांदूळ वगैरे धुताना हात लावतो तसं सर्व पाणी मी त्यातलं काढून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करूया आणि तीच कढई आपण ह्याच्यावर ठेवायची, दुसरं भांडं ठेवायची गरज नाही. आता बघू शकता मस्तपैकी त्याला साईडने फेस येतोय, तुम्ही बघू शकता. सध्या मी गॅस मोठाच केला आहे. तर आता फेस येतोय तर आपण काय करायचं आहे, मध्येच तळाला वगैरे लागू नये, एवढं सुरुवातीला तळाला लागत नाही, पण आपण त्यामध्ये हलकं हलकं फिरवत राहिलं ना तर सगळीकडे सारखं टेक्स्चर येतं आणि सगळीकडे सारखी आपली जी आहे लोणी आहे ते तर ते गरम होतं. आता बघू शकता तुम्ही मस्तपैकी ह्याला असं मिक्स करत घ्यायचं आहे. आता फेस दिसतोय पण ज्या टायमिंगला तुपाची प्रोसेस स्टार्ट होते त्या टायमिंगला हा फेस आहे ना आपोआप नाहीसा होतो. तर बघू शकता आता, आणि खूप सारं तूप आपलं फक्त या छोट्याशा दोन डब्यांमध्ये जवळपास मी अडीचशे ग्रॅम एवढं तूप काढलेलं आहे. तर बघू शकता मस्तपैकी आता ह्याला असंच आपल्याला चमच्याने असं फिरवत राहायचं आहे जेणेकरून कुठं तळाला वगैरे लागू नये. आता बघू शकता त्या फेसाच्या खाली पूर्ण जे आपलं तूपच आहे, थोडं नॉर्मल नॉर्मल त्यामध्ये पाणी आहे. तर ह्यामध्ये काही आपलं तूप जे आहे ना ते कमी होणार नाही, फक्त ह्यावरचा फेस एकदा गेला ना मग समजायचं सगळं आपलं तूपच आहे खाली. आता बघू शकता मस्तपैकी ह्याला आपलं उकळून घ्यायचं असं आपण, आणि जोपर्यंत फेस नाहीसा होत नाही तोपर्यंत आपल्याला गॅस असा फुलच ठेवायचा आहे. आणि बघू शकता फेस थोडक्यात नाहीसा झालाच आहे. तर आता ह्याला आपल्याला मिक्स करत घ्यायचं आहे. आता शक्यतो आपल्याला ह्याला आहे ना सारखं हलवायचं आहे जेणेकरून खाली तळाला जे आपले उरलेलं जे कचरा वगैरे असतो आपण गाळून घेतल्यानंतर तर तो तळाला लागला ना तर मग जास्त जळकासुद्धा स्मेल येऊ शकतो किंवा वास येऊ शकतो आपल्या तुपाचा. आणि आता बघू शकता त्यातलं टोटली पाणीसुद्धा जळाले, पण जे आपलं जे मी सांगते तुम्हाला साईमधले जे स्टार्च असतात ते टोटली निघाले नाही ना तर मग ह्या असं त्यामध्ये एक घट्ट प्रकारची लेअर तयार होते. आपण ते टाकूनच देतो. तुम्हाला जर टाकून द्यायचं नसेल तर तुम्ही गव्हाच्या कणकीमध्ये सुद्धा मळून पराठा वगैरे करायला त्याचा वापर करू शकता. तर आता असंच आपल्याला मस्तपैकी ह्याला मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने कलरसुद्धा त्याचा चेंज होतो आहे. आता सध्या ते पिवळ्या कलरवर आहे. आणि एक दुसरी ट्रिक मी तुम्हाला सांगते, जर का तुम्हाला तूप जास्त दिवस टिकवायचं असेल तर ह्याला थोडं जास्त कडवायचं आहे. आता आपल्याला ह्या स्टेजला एक चुटकी त्यामध्ये मीठ घालायचं आहे जेणेकरून त्याचं टेक्स्चर चांगलं येतं, रवाळ येतं. आणि हे अजून रवाळ होण्यासाठी मी पुढे पण सांगणार आहे तुम्हाला काय करायचं आहे. आता रात्र झाली त्यामुळे मी तुळशीचे पानं तोडले नाही, नाहीतर ह्यामध्ये मी शक्यतो तुळशीचे पानं टाकते. आणि आता बघू शकता एकदम परफेक्ट असं टेक्स्चर मला जसं पाहिजे तसं, कारण की दुसरंही तूप मी वापरते तर हे तूप मी शक्यतो स्टोअर करून ठेवते, तर त्यामुळे हे मला जास्त दिवस ठेवायचं असतं म्हणून मी थोडंसं त्याला लालसर रंग येऊ दिला, नंतर मी गॅस बंद केला. पण त्यामध्ये एक मी पाण्याचा शिपकासुद्धा मारला होता, तुम्ही बघितला असेल. आणि त्या पाण्याच्या शिपक्यामुळेच आपलं तूप जास्त रवाळ व्हायला मदत होते आणि खाताना खूप सॉफ्ट लागतं ते. आता बघू शकता तुम्ही हे तूप आहे ना सगळं आपण असं गाळून घेतोय. तर ही दोनशे पन्नास एम एलची जी आहे आपली बरणी आहे, तर बघू शकता फुल भरणी भरून आपलं तेवढ्यामध्ये तूप निघालं. हे फक्त कशामुळे की जी सांगितलेली प्रोसेस जर तुम्ही सुद्धा फॉलो केली तर हे तूप तुमचंसुद्धा असंच होईल. फक्त तुम्हाला कधी कधी ते आळून यायला कमी जास्त वेळ लागू शकतो, तर तेवढी फक्त तुम्ही काळजी घ्यायची आहे. एक वेळा नक्की हिवाळ्यामध्ये हे तूप ट्राय करा. परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि एक वेळा तूप नक्की करून बघा.